कन्नड तालुक्यातील जवळी खुर्द येथे श्रीराम बायोसीड जेनेटिक्स कंपनीतर्फे मका पीक पाहणी कार्यक्रम घेण्यात आला. श्रीराम बायोसीड जेनेटिक्स कंपनीतर्फे प्रगतशील शेतकरी शिवाजी बचाटे, जवळी खुर्द, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या शेतात मका वाण सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाची पीक पाहणी कार्यक्रम संपन्न झाला. बायोसीड कंपनीचे प्रतिनिधी विजयकुमार देशमुख, आशिष सर, भरत पोद्दार यांनी मका, कापूस सहा हजार एक, भेंडी आदी पिकांबद्दल माहिती सांगितली. मका हे वाण सत्त्याण्णव ब्याण्णव शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवणारे वाण असून भरगच्च कणीस आल्याने एकरी एकोणपन्नास पॉईंट सत्तावीस क्विंटल उत्पादन शेतकऱ्यास होते. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांची कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात पंजाबराव डख यांनी हवामान अंदाज सांगितला असून एक एप्रिल ते सात एप्रिलला जोरदार विजेच्या कडकडाटासह पाऊस येणार असल्याची माहिती सांगितली. शेतकऱ्यांनी शेतातील पिके लवकरात लवकर काढून झाकून ठेवा, यावर्षी चांगला पाऊस पडणार असल्याचे त्यांनी सांगितले. श्रीराम बायोसीड जेनेटिक्स कंपनीच्या पीक पाहणी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती कृषीभूषण भाऊसाहेब थोरात, चपावती ॲग्रोचे संचालक कडुबा शिगारे, मामा चेतन शेती साहित्याचे संचालक चेतन भैया पांडे, जय किसान कृषी सेवा केंद्राचे संचालक राहुल भैया खंडेलवाल. पीक पाहणी कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मार्गदर्शन कंपनी प्रतिनिधी विजयकुमार देशमुख, आशिष सर, भरत पोद्दार, प्रमोद बारगड, पवन कुमार, श्याम निकम, विशाल अकोलकर आदींसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने जवळी खुर्द येथे मका पीक पाहणी कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.
आम्हाला भाव देत नाही तर ह्या पक्षात राहण्यात काही अर्थ नाही, म्हणून त्यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेत स्वतःच्या अंगावर केसेस दाखल करून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढण्याचं धाडस त्यांनी या केलेलं आहे. आता चळवळीत काम करणं एवढं सोपं नाही. आपण बघतोय या देशामध्ये चळवळीमध्ये जर कोणी पुढे चाललं आहे त्याला एक तर काहीतरी आमिष देऊन त्याला मध्ये ओढलं जातंय, तर नाहीच ऐकला तर दोन चार गुन्हे दाखल करून तडीपार करण्याचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो आणि चळवळ संपवण्याचं काम पद्धतशीर या देशामध्ये आणि या राज्यामध्ये चाललेलं आहे. पण काही ना काही कुठेतरी या ठिकाणी बियाणामध्ये लष्कराचे संक्रमण टाकून किंवा काहीतरी करून कदाचित ते आमच्या माती मारलं, दुकानदार हसू राहिले, त्यांच्या त्यांच्या दुकानाचा धंदा या ठिकाणी चांगला जोरात वाढलाय, पण साहेब आमचं सुद्धा कंबरडं या ठिकाणी मोडलं जातं. म्हणून तुम्हाला या ठिकाणी एकच सूचना आम्ही करू की तुम्ही जे वाण या ठिकाणी निर्माण करणार आहात त्या वाघा वाणाचा उत्पादन खर्च कसा कमी होईल तर उत्पादन खर्च वाढला तरच आम्हाला उत्पादन होणार आहे आणि आमचं उत्पन्न वाढणार आहे. नाही तर देशाचं उत्पादन वाढतं आणि आमचं उत्पादन कमी होतं. बँकेचे हप्ते तसेच राहून जातात, कर्जबाजारी होतो. कुठं काही तुमच्या दुकानातलं औषध घेऊन आम्हाला झोपावं लागतं.
मला हळद काढायला आली, त्याच्यानंतर का- कापूस वेचणी चालू आहे. तर तुम्हाला सांगतो, पाऊस पाहिजे का? तुम्ही म्हटलं तर लगेच सांगतो कधी येणार. तर अंदाज देतो, ज्यांचा कांदा काढायचा असेल, काढत असेल तर तुम्हाला सांगतो की एकतीस तारख म्हणजे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत काढून झाकून ठेवा, कारण की एकतीस मार्च पासून ते सात एप्रिल पर्यंत आठ दिवस सारखा दररोज पाऊस पडणार आहे पावसाळ्यासारखा. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तुम्हाला चिंता वाढवणारी बातमी आहे. कशामुळं? कारण की एकतीस तारखेलाच आभाळ येणार आहे आणि एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत पूर्व आपलं उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त पाऊस पडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा जास्त, आणि कोकणात तर गारपीटच होणार आहे. आणि तुमच्या पट्ट्यात देखील ह्या डोंगरावर मात्र तिकडे गारपीट होणार आहे. म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एक एप्रिल ते सात एप्रिल म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. समजा आज कन्नडकडे आला समजा एक एप्रिलला, तर परत दोन दिवस दुसऱ्या दिवशी इकडे नगरकडे जाईल आणि तीन एप्रिलला परत तुमच्याकडे येईल आणि पुन्हा त्याच्यानंतर पाच सहा एप्रिलला नगरकडे जाईल आणि सातला पुन्हा एकदा हरल. म्हणजे ह्यात तुमच्या गावाला सांगायचं झालं तर तीनदा पाऊस येऊन जाईल म्हणजे या सात दिवसामध्ये. म्हणून.
तर मका हे असे पीक आहे ना, याला पुष्कळ काळजी घ्यावं लागते. कपाशीच्या नंतर मका सर्वात मोठं पीक आहे. मी मी आतापर्यंत सहा राज्यात काम केलं, महाराष्ट्र, त्याच्या व्यतिरिक्त छत्तीसगड, उडीसा, बंगाल, आसाम आणि कर्नाटक. या इतक्या राज्यात काम करताना कर्नाटक हे असं एक एकमेव राज्य पाहिलं जिथं मका फार मोठ्या प्रमाणात.